नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी इतिहास या विषयाच्या संदर्भातले बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचं परीक्षेतलं वेळेचं नियोजन, त्याला आपण Time_management म्हणतो. तर त्या टाईम मॅनेजमेंटच्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायची आहे. इतिहास विषयाचा आपण आज विचार करणार आहोत. यापूर्वी आपण Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या संदर्भात टाईम प्रत्येक विषयाचं Time_management upload केलेलं आहे. मित्रांनो, आज तुम्ही प्रथमच टाईम मॅनेजमेंटचा व्हिडिओ जर पाहत असाल तर आपल्याला समजलं पाहिजे की Time_management कशासाठी करायचं आहे. Time_management हा फार महत्त्वाचा भाग आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की वर्षभर आपण विद्यार्थी एखाद्या विषयाचा अभ्यास करतो, त्याचे सगळे संकल्पना समजून घेतो, पाठ करतो, हे सगळं वर्षभर आपली मेहनत असते आणि ती मेहनत आपण तीन तासामध्ये पेपर देऊन कंप्लीट करणार असतो. मग हे तीन तास जेव्हा तुम्ही पेपर लिहितात त्यावेळेस अनेक समस्या निर्माण होतात. एकतर तीन तास सतत कंटिन्यू तुम्हाला लिखाण करावं लागतं, त्यामुळे सुरुवातीला तर अक्षर तुमचं चांगलं येईल, परंतु जसं जसा वेळ वाढत जाईल आणि तास वाढत जातील तसं तसं तुमचे हात व्यवस्थित चालणार नाहीत, फास्टमध्ये लिखाण होणार नाही, अक्षर चांगलं येणार नाही, अशा अनेक समस्या निर्माण होतात. ह्या जर होऊ द्यायचं नसेल तर पेपर सुरुवातीपासून एका व्यवस्थित पद्धतीने जर तुम्ही सोडवत गेलात, लिमिटमध्ये सोडवत गेलात, विशिष्ट घटकापर्यंत विशिष्ट घटक कंप्लीट करत गेलात तर शेवटपर्यंत तुम्हाला घाई करण्याची वेळ येणार नाही, हात पण दुखणार नाही, अक्षर पण सगळ्या पेपरमध्ये व्यवस्थित चांगलं येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला याचा सराव फार महत्त्वाचा आहे आणि हे Time_management फार महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आपण Time_management करतोय. मित्रांनो, असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा नवीन एखादा व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुमच्यापर्यंत तो येऊन जाईल. पहा मित्रांनो, मा Time_management करतोय तर कशा पद्धतीने करणार आहोत. सुरुवातीला प्रश्न क्रमांक विचारात घेऊयात, त्यानंतर प्रश्नाचं स्वरूप, कोणत्या स्वरूपाचा प्रश्न आहे तो सो तो आपण विचारात घेणार आहोत. त्यानंतर प्रश्नांची संख्या, किती प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ आपल्याला द्यायचा आहे, एकूण किती वेळ लागेल आणि शेवटी घड्याळी वेळ देखील मी ह्या ठिकाणी तुम्हाला देत आहे. याचं रिझन आहे की घड्याळात किती वाजल्यावरती कोणता प्रश्न सुरू करायचा आहे. एवढ्या सोप्या पद्धतीचं वेळेचं नियोजन तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. चला सुरू करूयात प्रश्न क्रमांक पहिला. इतिहास या विषयामधला पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. हाच असेल का? नाही, कुठल्याही ऑब्जेक्टिव्हचा प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. मी इथं नमुना म्हणून प्रश्न घेतलेला आहे, ज्यामध्ये सहा प्रश्न दिले जातात.
आणि प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. असे सहा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सहा मिनिट लागेल. त्यानंतर ब चुकीची दोरी दुरुस्त करून पुन्हा लिहा हा प्रश्न असतो. तर यामध्ये चार प्रश्न दिले जातात, ते चार प्रश्न आपल्याला कंपल्सरी सोडवायचे आहेत. प्रत्येक जोडी दुरुस्त करण्यासाठी एक मिनिटाचा वेळ द्या. असा तुमचा प्रश्न पहिला दहा मिनिटामध्ये पूर्ण होईल. म्हणजे हा पेपर इतिहासाचा आपल्याला माहिती आहे तीन वाजता सुरू होतोय, दुपारी पेपर आहे. तीन वाजता पेपर सुरू झाला तर तीन वाजून दहा मिनिटापर्यंत तुम्हाला हा पेपर लिहायचा आहे. त्यानंतर तीन वाजून दहा मिनिटाने प्रश्न क्रमांक दुसरा तुम्ही सोडवायला घ्या. प्रश्न दुसऱ्यामध्ये देखील दोन उपप्रश्न आहेत. पहिला ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटनांची नावे लिहा, ज्यामध्ये चार प्रश्न दिले जातात. प्रत्येक प्रश्नासाठी एक मिनिटाचा वेळ द्यायचा आहे, कारण घटना ओळखायची किंवा एखादंच नाव लिहायचं असतं. त्यानंतर ब मध्ये योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. इथं आपल्याला चार प्रश्न दिले जातात, एका प्रश्नासाठी एक मिनिटाचा वेळ द्या. असं विचार केला तर ह्या दोन्ही प्रश्नांमध्ये चार चार मिनटं लागतील, परंतु आपण दहा मिनिटाचा वेळ त्याच्यासाठी देणार आहोत. दहा मिनिट म्हणजेच तीन वाजून दहा मिनिटांनी तुम्ही हा प्रश्न लिहायला सुरू केला तर तीन वाजून वीस मिनिटापर्यंत तो कंप्लीट करा. योग्य कारण निवडण्यासाठी आपण थोडंसं जास्त वेळ दिलेला आहे. दोन्हीही दहा दहा मिनटं प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसऱ्याला आपण देणार आहोत, तर चाळीस मिनटं तुमची सुरुवातीची याच्यासाठी दहा दहा वीस मिनटं होतील. ओके, म्हणजे तीन वाजून वीस मिनटापर्यंत तुमचा हा प्रश्न या ठिकाणी कंप्लीट असेल. यानंतर नेक्स्ट पुढचा तीन वाजून वीस मिनिटांनी प्रश्न क्रमांक तिसरा सोडवायला घ्यायचा आहे. तिसरा आहे नकाशाचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहा. यामध्ये पाच प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ घ्या, कारण नकाशाचं निरीक्षण करून उत्तर लिहायचे फार काही वेळ लागत नाही. त्यामुळं हा प्रश्न तुम्हाला दहा मिनिट सोडवायला आपण देऊयात, कारण लिहायला फारसा वेळ लागत नाही, पण शोधायला एखादा मिनिट आपण घेऊयात त्याच्यासाठी लागलं तर. म्हणून एक मिनिटाचा वेळ न घेता दोन मिनिटाचा वेळ आपण या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला देऊयात, म्हणजे दहा मिनिटामध्ये हा तुमचा प्रश्न कंप्लीट होईल. त्यानंतर ब संकल्पना चित्र पूर्ण करा. इथं आपल्याला सहा देतात, चार क कंपल्सरी सॉल्वायचे असतात. तर चार जे संकल्पना चित्र आहेत ते सोडवण्यासाठी प्रत्येकाला वेळ द्या पाच मिनिटाचा. संकल्पना चित्र तयार करावं लागेल.
त्यासाठी वेळ लागेल. सो पाच मिनिटात एक आपण असं सोडूयात, चार सोडवण्यासाठी वीस मिनिटाचा वेळ लागेल. म्हणजे हा प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे तो तुम्हाला तीस मिनिटामध्ये सॉल्व करायचा आहे. मग तीन वाजून वीस मिनिटांनी जर हा प्रश्न तुम्ही सोडवायला घेतला असेल तर तीन वाजून पन्नास मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा सोडून पूर्ण झाला पाहिजे. यानंतर आपण नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहे तीन वाजून पन्नास मिनिटांनी प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार आहे टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये पाच प्रश्न दिले जातील, सोडवायचे आपल्याला तीनच आहे. तीन प्रश्नांचे सॉल्व करत असताना एका प्रश्नासाठी सहा मिनिटाचा वेळ द्या. मग असं टोटल तीन प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वेळ लागेल साहित्रिक अठरा मिनिट. अठरा मिनिटामध्ये तुमचे टिपांचा प्रश्न कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर ब पुढील विधाने सकारण स्पष्ट करा हा उपप्रश्न आहे, ज्यामध्ये पाच प्रश्न दिले जातील, सोडवायचे आपल्याला तीनच आहे. याही ठिकाणी आपण काय करूयात, प्रत्येक प्रश्नासाठी आठ मिनिटाचा वेळ देऊयात, कारण सकारण लिहायचं आहे, विधाने ओळखून त्या ठिकाणी सकारण स्पष्ट करतोय आपण, तर त्यामुळे एकाला आठ मिनिट असं तीन प्रश्न सोडवण्यासाठी अतिरिक्त चोवीस मिनिट वेळ तुम्हाला लागेल. चोवीस मिनिट प्लस आधीचे अठरा मिनिट म्हणजे चौथा प्रश्न तुम्ही तीन वाजून पन्नास मिनिटांनी सोडवायला सुरुवात केली तर तो चार वाजून बत्तीस मिनिटापर्यंत पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे प्रश्न पहिल चौथा तुमचा या ठिकाणी पूर्ण होत आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, तुमचे मत नोंदवा. यामध्ये पाच प्रश्न दिले जातात, सोडवायचे तुम्हाला तीन आहेत. एका प्रश्नासाठी पुन्हा आठ मिनिटाचा वेळ घेऊयात. आठ त्रिक चोवीस मिनिट तुमचे या ठिकाणी प्रश्न पाचव्यासाठी लागतील. म्हणजे चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू केलेला प्रश्न चार वाजून छप्पन्न मिनिटांनी पूर्ण झालेला असेल. यानंतर प्रश्न क्रमांक सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये तीन प्रश्न दिले जातील, सोडवायचे तुम्हाला दोन आहेत. एका प्रश्नासाठी बारा मिनिटाचा वेळ आपण देणार आहोत. बारा दोन्ही चोवीस म्हणजे या प्रश्नाला देखील चोवीस मिनिट तुम्हाला लागतील. चार वाजून छप्पन्न मिनिटांनी हा प्रश्न सोडवायला सुरुवात करायचं तर पाच वाजून वीस मिनिटापर्यंत हा पूर्ण झालेला असला पाहिजे. यानंतर शेवटी शेवटचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. मुद्दे दिलेले असतात त्याच्या आधारे उत्तरे लिहायचे असतात. असे तुम्हाला पाच प्रश्न दिले जातील, सोडवायचे तीन आहेत.
एका प्रश्नासाठी पंधरा मिनिटाचा वेळ देऊयात, कारण सविस्तर उत्तर आहे, मुद्दे आहेत आणि सर्व मुद्दे कंप्लीट करायचे. पंधरा मिनिट एकासाठी तर तीन प्रश्नासाठी पंधरा त्रिक पंचेचाळीस मिनिट लागतील. याचा अर्थ पाच वाजून वीस मिनिटांनी सुरू झालेला तुमचा प्रश्न सहा वाजून पाच मिनिटांनी संपेल. आता तुम्ही म्हणाल तीन ते सहाचा टाईम असतो, पण मित्रांनो यावर्षी दहा मिनिट एक्स्ट्रा तुम्हाला वाढून मिळालेले आहेत. हे दहा मिनिट पेपर संपल्यानंतर एक्स्ट्राचे असणार आहेत, म्हणजे सहाला पेपर संपणार नाही, ते सहा वाजून दहा मिनिटांनी संपेल. त्यामुळे आपण सहा वाजून पाच मिनिटापर्यंतचं नियोजन केले. एकूण जर विचार केला तर या ठिकाणी ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिकेमध्ये एकशे नव्वद मिनिटापैकी एकशे पंच्याऐंशी मिनिट वापरले गेलेले आहेत, त्याचं नियोजन केलं आहे आणि अजूनही पाच मिनिट तुमच्याकडे वेळ शिल्लक आहे की जो तुम्हाला पेपरमध्ये रेषा मारण्यासाठी वापरता येईल, पेपरची सुरुवातीच्या पहिल्या पेजवरती राहिलेली काही माहिती असेल ती भरण्यासाठी, सप्लिमेंट जोडण्यासाठी वापरायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही वेळेचं नियोजन केलं तर नक्कीच तुमचा पेपर वेळेत पूर्ण होईल, एकही प्रश्न सॉल्व करायचा राहणार नाही आणि फार घाईमध्ये तुम्हाला लिहिण्याची गरज नाही. आपल्याला प्रत्येक प्रश्न लिहिताना कळणार आहे की या प्रश्नाला पाच मिनिट द्यायचे, तर पाच मिनिटापर्यंत तो प्रश्न कसा सॉल्व करू शकतो, लिहू शकतो, हे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या विषयांच्या संदर्भातल्या टाईम मॅनेजमेंटसोबत. तोपर्यंत नमस्कार.